Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बेवारस प्रेतांवर होतोय मोफत अंत्यसंस्कार. ओम दंडपाणेश्वर संस्थेचा उपक्रम. सतीश उघडे जपताय अशी ही माणुसकी. जिवंत असेपर्यंतच माणसाचे अस्तित्व असते, पण मग मेल्यावर काय? माणूस गेला की विषय संपतो असे म्हटले जात असले तरी गेल्यानंतर योग्य पद्धतीने अंतिम संस्कार होणे, मृतदेहाची हेळसांड होऊ नये हेही तितकेच महत्त्वाचे आहे. धुळ्यात याबाबत मानवतेच्या भावनेतून माणुसकी जपली जात असल्याचे दर्शन घडते. होय, आम्ही आपल्याला जे सांगतोय ते खरे आहे. धुळे महापालिकेच्या हद्दीतील कोणत्याही बेवारस प्रेतांवर मोफत अंत्यसंस्कार करण्याचा विडा ओम दंडपाणेश्वर जळाऊ लाकडाची वखार या संस्थेचे अध्यक्ष सतीश वसंतराव उघडे यांनी उचललाय. गेली काही वर्षे ते सातत्याने हे काम करीत आहेत. त्यांचे काम बघून महानगरपालिकेने वर्षभरापूर्वी त्यांना तसा ठरावही करून दिलाय. नुकताच त्यांनी मनपा प्रशासनाला अहवाल सादर केला. यात वर्षभरात पंचवीसहून अधिक बेवारस प्रेतांवर अंत्यसंस्कार केल्याचे नमूद केले. पोलीस आणि जिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत बेवारस प्रेत सतीश उघडे यांच्याकडे सोपवण्यात येते. काही प्रकरणात भविष्यात तपासाच्या दृष्टीने उपयोगी ठरणाऱ्या प्रेतांचा दफनविधी केला जातो. विशेष म्हणजे प्रेत बेवारस असले तरी ज्या त्या धर्मानुसार त्यावर अंतिम संस्कार केले जातात. श्री सतीश उघडे यांचे हे काम निश्चितच कौतुकास्पद आहे, परंतु आता गरज आहे ती समाजातील दानशूरांनी यासाठी सहकार्य करण्याची. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.